Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अमूल्य भेट अमृतमय धर्मकथा. राज्याचा प्रशासक या नात्याने प्रजेतील विभिन्न सांप्रदायिक जातीजमातीच्या लोकांना प्रसन्न ठेवण्यासाठी मगध नरेश बिम्बिसार त्या काळात त्या त्या धर्माचार्यांना दरबारात बोलावून मान सन्मान करीत असे. त्यांना ज्याप्रमाणे पूर्वी दानदक्षिणा देऊन संतुष्ट ठेवीत असे तसेच आताही करीत असे. भगवानांचा हा सुद्धा आदेश होता की आपल्या पूर्वाचार्यांना दिल्या जात असलेल्या दानदक्षिणेत थोडीसुद्धा कमतरता येऊ देऊ नये. परंतु आता तो भगवान बुद्ध आणि त्यांनी शिकविलेल्या सांप्रदायिकताविहीन शुद्ध धर्माच्या बाबतीत अनन्य भावाने समर्पित झाला होता. कारण त्याच मार्गाने जाऊन स्वतः सत्याचा साक्षात्कार अनुभवला होता, स्रोतापन्न झाला होता. त्याची श्रद्धा अतूट होती. त्या काळातील एक घटना. रोरुह नगराचा शासक तिष्य त्याचे राज्य दूर असल्यामुळे मगधनरेश श्रेणिक बिंबिसारची व त्याची प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. परंतु राजदूतांच्या मार्फत एकमेकांशी पत्रव्यवहाराने संदेश पाठवून तो बिंबिसारचा परममित्र बनला होता. त्याला आपला एक चांगला सहाय्यक मानू लागला होता. एकदा महाराज तिष्य याने आपल्यान पाहिलेल्या मित्राला, सहाय्यक स्नेह्याला, श्रेणिक बिंबिसार याला राजदूतामार्फत अत्यंत मूल्यवान जवाहिर रत्नभूषणे यांनी भरलेले ताट सप्रेम भेट म्हणून पाठविले. बिंबिसार फारच प्रसन्न झाला. अर्थात त्या मोबदल्यात आपल्या मित्रालाही काही उपहार पाठविणे आवश्यक होते. रत्नयाभूषणांचा उपहार पाठविणेच रास्त ठरले असते. पण अशा प्रकारची भेट यापूर्वी अनेकदा पाठविली होती. यावेळी काही तरी विशेष भेट पाठवणे जरुरीचे आहे असे त्याला वाटले. आता तो बुद्धांच्या चरणी विनम्र झाला होता. लगेच ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. यम किंची वित्तन इधवा हुरे वा सगमेसु वा यम रत्न पणित नो समं अत्थि तथागतेन.
इदंपि बुद्धे रत्ना पणित, इदंपि धम्मे रत्ना पणित, इदंपि संघ रत्ना पणित. ही जी भौतिक संपत्ती जडजवाहर माझ्याजवळ आहे तशीच माझ्या मित्राजवळही आहे, अथवा स्वर्गात जी याहूनही बहुमूल्य संपत्ती आहे त्यापैकी त्याही रत्नाशी तुलना करता येणार नाही, असे रत्न भगवान बुद्धांमध्ये आहे, धर्मामध्ये आहे, संघामध्ये आहे. असे सर्वोत्तम रत्न, सर्वांचे मांगल्य करणारे अनुपम रत्न आपल्या मित्राला का बरे पाठवू नये? म्हणून त्याने एका कुशल कलाकाराला बोलावले आणि भगवान बुद्धांच्या जीवनावर एक चित्रकथा तयार करवून घेतली. भगवान बुद्ध, जे अरहंत आणि सम्यक संबौद्ध आहेत, शाक्य वंशाच्या राजघराण्यात जन्माला आले. सत्याचा शोध घेण्यासाठी राजप्रासाद सोडून वनवासी झाले. विविध प्रकारच्या साधना तपश्चर्या करूनही त्यांना त्यांचे लक्ष्य साध्य झाले नाही. तेव्हा स्वतःच अहर्निश प्रयत्न करून विपश्यना साधना पद्धती शोधून काढली व त्या पद्धतीने अभ्यास करून सम्यक संबौद्ध बनले. करुणचित्ताने वाराणसीच्या मृगदाय वनात धर्मचक्र प्रवर्तन केले आणि मग लोकांवर अनुकंपा करीत बहुजन सुखाय, बहुजन हिताय, लोककल्याणकारी वृत्तीने राजा आणि प्रजेच्या भलाईसाठी अशा शुद्ध धर्माची प्रज्ञापना करीत आहे, प्रतिष्ठापना करीत आहेत. जो प्रारंभी, मध्यभागी आणि अंतीही कल्याणकारी आहे असा धर्म केवळ परिपूर्ण, केवळ परिशुद्ध आहे. परिपूर्ण या अर्थाने की शीलसमाधी प्रज्ञा असलेल्या या आर्य अष्टांगिक मार्गात आणखी काहीही जोडण्याची आवश्यकता नाही, कारण यात कोणतीही उणीव नाही. केवळ परिशुद्ध अशा अर्थाने की यातून काहीही काढावे लागत नाही, कारण या साधनेत किंचितही अशुद्धता नाही. भगवान केवळ शाब्दिक स्तरावरच नव्हे तर अर्थाच्या स्तरावर समजावून चांगल्या प्रकारे विवेचन करतात. केवळ सिद्धांत मांडत नाहीत तर तो व्यावहारिक पातळीवर प्रकाशमान करतात. या ब्रह्माचरणाला, धर्माचरणाला स्वतः आपल्या जीवनात अंगीकारून प्रकाशित करीत असतात. असा धर्म जो भल्या प्रकारे सुआख्यात आहे, सांदृष्टिक आहे, ज्यात काल्पनिक मान्यतेला काहीच स्थान नाही, जे अकालिक आहे म्हणजे ज्याचे पालन केल्याने इथेच फळ मिळते. कुणीही यावे, स्वतः अनुभवून पहावे म्हणजे त्याला सहजतेने कळेल की मुक्तीसाठी हा अत्यंत सुलभ मार्ग आहे. प्रत्येक समंजस व्यक्ती स्वतःच याचा अनुभव घेऊ शकते. असे आहेत अशा विशुद्ध मार्गावर चालणारे साधकसंन्य जे स्रोतापन्न, सकदागामी, अनागामी आहेत अथवा अरहंत आहेत. म्हणून पूजनीय आहेत, अनुत्तर पुण्यक्षेत्र आहेत.
असे आहे हे अनुत्तर धर्मशासन. असे आहेत त्या सद्धर्माचे महाकारुणिक शास्ता. आणि असा आहे ह्या शास्त्याद्वारा अनुशासित निर्मळ श्रावक संघ. आणि नंतर एका सुवर्णपत्रावर प्रतित्य समुत्पादाचा सिद्धांत कोरून काढविला. सहा इंद्रियांचा तत्संबंधी विषयांशी संस्पर्श होताच ज्या संवेदना निर्माण होतात तेव्हा अविद्येमुळे रागद्वेषमयी तृष्णा जागृत होते आणि असा दुःखाला प्रारंभ होतो. आपल्याच अज्ञानामुळे त्या दुःखाचे संवर्धन होते. दुसरीकडे विपश्यना साधनेद्वारे या सहा इंद्रियांचा निरोध झाल्याने या इंद्रियांच्या विषयांशी होणाऱ्या स्पर्शाचा आपोआपच निरोध होतो, पूर्ण थांबतो. या इंद्रियातीत वेदनातीत अवस्थेत तृष्णेचा निरोध होऊ लागतो तर दुःखाचाच निरोध होतो. नवे कोणतेही संस्कार निर्माण होत नाहीत. जुने संग्रहित संस्कार क्षीण होऊन समूळ नष्ट होतात. तेव्हा साधक स्वतःच विमुक्त अवस्था प्राप्त करून घेतो. सार्वजनिक, सार्वकालिक, सार्वदेशिक धर्माच्या नियमांचा हा सिद्धांत सुवर्णपत्रावर कोरवून घेतला. ही चित्रकथा आणि सुवर्णाक्षरांकित पत्र आपला मित्र तिष्य याजकडे पाठवून दिले. ते अनमोल रत्न असल्याने मित्रासाठी अत्यंत कल्याणकारी झाल्याचे सिद्ध झाले. जेव्हा तिशाने हा धर्मरत्न संदेश वाचला तेव्हा त्याच्या मनात प्रबल धर्मसंवेग जागृत झाला. या जगात कुणी बुद्ध उत्पन्न झाला आहे आणि मुक्तिदायक शुद्ध धर्म शिकवित आहे. हजारो लोक त्याचे अध्ययन करीत आहेत व विमुक्त अवस्थेची अनुभूती याच जीवनात घेत आहेत. हा संदेश खरोखरच मोठा प्रेरणादायक होता. तिशाने आपला राजप्रासाद सोडला, घरदार सोडले आणि राजगिरीला येऊन भगवान बुद्धांना शरण आला. प्रव्रजित होऊन तो विपश्यना साधना शिकला. कठोर परिश्रम करून अल्पावधीतच मुक्त अवस्थेला पोचला. तिष्य स्थवीर अर्हंतापैकी एक बनला. मुक्त झालेल्या त्या अवस्थेत त्याच्या तोंडून सहजस्फूर्त उद्गार बाहेर पडले. हित्वा सतपल कंसौ सोवर्ण सत्राजिक अग्गहीन मत्तिकापत्त इद द्वितीया भिसेचन. मूल्यवान कांस्यपात्राचा आणि बहुमूल्य सुंदर सुचित्रित सुवर्ण पात्रांचा परित्याग करून हे जे मातीचे भिक्षापात्र मी हाती घेतले हाच माझा दुसरा अभिषेक आहे. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.